मराठा आणि ओबीसी समाजामध्ये आरक्षणाच्या जी आरच्या मुद्द्यावरून निर्माण झालेला तणाव आपण सर्वच जण पाहतोय. इथे मराठ्यांसाठी जरांगेंनी तर दुसरीकडे ओबीसींसाठी छगन भुजबळांसह लक्ष्मण हाकेंनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. परंतु या आक्रमक भूमिका घेण्याच्या नादामध्ये जरांगेंनंतर आता हाकेंची सुद्धा जीभ घसरू लागली आहे. हाकेंनी मराठा महिलांविषयी एक असं विधान केलंय, एक असं वादग्रस्त विधान केलंय की मराठा समाजातील वातावरण आता एकदम तापलंय. लक्ष्मण हाकेंचं ते वादग्रस्त वक्तव्य कोणतं, मराठा समाजातून यावर नेमक्या काय काय प्रतिक्रिया येत आहेत आणि या सगळ्या विषयांमध्ये कोणतंही कारण नसताना अशी महिलांविषयीची वादग्रस्त वक्तव्य करणं कितपत योग्य आहे, हे सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. मराठा मुलींबद्दल शृंगारवाडीत केलेल्या वादग्रस्त विधानामुळे गेवराईतील तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाकेंविरोधात रविवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेवराईच्या शृंगारवाडीमध्ये ओबीसींच्या मेळाव्यात बोलताना हाकेंनी मराठा ओबीसी वादामध्ये विनाकारण महिलांना ओढलं. तुम्ही आमच्यात आलात, आता जात संपली, आमची अकरा पोरं सुचवतो, लग्न जाहीर करा, असं विधान मरा हाकेंनी केलं आणि त्यानंतर मराठा समाज प्रचंड आक्रमक झालाय. रविवारी तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये हाकेंच्या विरोधामध्ये या संदर्भातला अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. याशिवाय गेवराई पोलीस ठाण्यामध्ये देखील मराठा समाज हाकेंच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी एकवटलेला होता आणि याबद्दलचं निवेदन हे गेवराई पोलिसांना यापूर्वी देण्यात आलेलं होतं. हाकेंनी ही मुलींची आणि महिलांची काय थट्टा लावली आहे असा संताप या सगळ्यानंतर व्यक्त करण्यात येतोय. एकीकडे गेवराईच्या बागपिंपळ गावामध्ये परवानगी न घेताच समाज जमवल्याने हाकेंविरोधात गुन्हा दाखल असताना आता शृंगारवाडीमध्ये मराठा समाज आणि मराठा मुलींबद्दल हे जे काही वादग्रस्त विधान त्यांनी केलं त्यामुळे मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला आणि रविवारी अखेर या संदर्भातला गुन्हा दाखल झाला. हाकेंच्या या विधानामुळे खरं तर मोठे पडसाद हे महाराष्ट्रभर उमटलेले पाहायला मिळाले. महाराष्ट्रातील विविध भागांमधील मराठा समाजानं हाकेंच्या विरोधामध्ये, त्यांच्या या विधानाच्या विरोधामध्ये तीव्र भूमिका घेतलेली आहे, तीव्र निषेध व्यक्त केला गेला आहे आणि अत्यंत आक्रमकपणे हाकेंना यावरून सुनावण्यात आलंय. हाकेंच्या या विधानानं दोन समाजातील आरक्षणाच्या वादाला एक नवं वळण मिळत असल्याचं यामुळे पाहायला मिळते आणि त्यामुळेच मराठा समाज हा प्रचंड आक्रमक झालाय. मराठा नेते आणि कार्यकर्त्यांनी हाकेंच्या या विधानाचा तीव्र निषेध व्यक्त करताना हाकेंना असभ्य आणि अपमानजनक असं म्हटलेलं आहे. मराठा क्रांती मोर्चा आणि इतर संघटनांनी सुद्धा हाकेंच्या माफीची मागणी केली आहे आणि त्यांना इशारा सुद्धा दिलाय. तर दुसरीकडे जरांगेंनी सुद्धा आम्ही असली भाषा खपवून घेणार नाही, आमच्यासाठी आमच्या महिलांचा सन्मान हा सर्वोच्च आहे असं म्हणत इशारा देण्यात आलेला आहे.
खरं पाहायला गेलं तर अगदी सरळ साधा प्रश्न आहे की सध्या मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये केवळ आरक्षणाच्या मुद्द्यावरून वातावरण तापलेलं आहे, तणाव आहे आणि सगळे तो मान्य करतात. हा सरकार आणि कायद्याशी संबंधित भाग आहे. दोन्ही समाजातील प्रमुख आणि तज्ज्ञ हे अभ्यास करून आपल्या बुद्धीचा कस लावून आपापलं म्हणणं या संदर्भातलं मांडता आहे. यामध्ये शाब्दिक वादविवाद सुरूच आहेत. कायदेशीर लढाईची भाषा होते इथपर्यंत सगळं ठीक आहे, पण मग काहीही कारणांनी का असेना पण यामध्ये एखाद्या समाजातील महिलांवर विधानं करण्याची हाकेंना खरंच गरज होती का? स्वतःला अभ्यासू आणि सुशिक्षित म्हणवून घेणाऱ्या हाकेंच्या तोंडी ही असली भाषा शोभते का? आणि मराठा समाजाच्याच नव्हे तर एकंदरच महिलांना या आरक्षणाच्या विषयामध्ये ओढण्याची थोडी तरी आवश्यकता आहे का? तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.